नमस्कार प्रेक्षकांनो, चला तर एक प्रोमो बघूया lagnanantar hoilach prem या मालिकेचा. नंदिनी जीवाला खूप धीर देते, तर जीवा कॉन्फिडन्सने त्याची आयडिया सर्वांसमोर मांडतो. तर ते इन्व्हेस्टर त्याच्या प्रेझेंटेशनवर खूपच खुश होतात आणि उठून जीवाजवळ जातात, म्हणतात, जीवा देशमुख, मी तुमची आयडिया विकत घेतोय. हे ऐकून जीवाला खूपच आनंद होतो आणि विक्रमराव पण खूपच खुश होतात. इकडे नंदिनी खूपच खुश होते आणि ती लगेचच मानिनीकडे जाते, म्हणते आनंदाची बातमी आहे, जीवांनी कॉन्ट्रॅक्ट मिळवलं. मानिनीला हे ऐकून खूपच आनंद होतो आणि ती नंदिनीला जवळ घेते. इकडे अनिशा आणि काव्या रूममध्ये असतात, तर काव्या म्हणते, आले मी ताईला मदत करून. तर अनिशा रूममध्ये नाश्ता करत असते, तर काव्याला जाताना बघून वसू आत्या लगेचच तिथे येतात आणि मनातल्या मनातच म्हणतात, आता हिच्याकडून ना सगळी माहिती काढून घेते. इकडे ऑफिसमध्ये जीवाचं सगळीकडे कौतुक चालू असतं, तर रम्या सगळ्यांना सांगत असते, नंदिनीमुळेच जीवा सर जिंकले. जीवा तिथून येत असतो, तर रम्या सांगत असते, स्वतःच्या हिमतीवर काहीच नाही केलंय त्याने, बायको मेहरबानीमुळे मिळालंय. जीवा हे ऐकून खूपच हर्ट होतो, म्हणतो म्हणजे नंदिनीमुळे मला हे काम मिळालंय. तो खूपच दुःखी होतो. आता यामुळे नंदिनी आणि जीवामध्ये दुरावा येईल का आणि अनिशा सगळं सांगेन का वसू आत्याला? हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.